आज सकाळपासून हे काम सुरू आहे बघ. एवढी सगळं व्यवस्थित घासून तर ठेवलंय आणि पूर्ण सगळं सामान इकडचं तिकडं इकडचं तिकडं करून ठेवलंय. कपडे धुवायला 3 वाजले, त्याच्यामुळे भरपूर उशीर झालता. कपडे वाळले नव्हती, मग आता आणले ती कपडे काढून. आणि आता ही तुम्हाला दिसतच असेल तर बघा, ही सगळं आपल्या या रूमचा नक्षा सगळा बदललेला आहे. ही साईड इकडे एका साईडला ठेवलंय सगळं उचलून आणि बेड मात्र आहे त्या जागेला, बाकी सगळं ठेवलंय. तर सकाळपासून मी कामातच होती, तर हेच काम चालू आहे बघा. इथं बाहेर ना आपलं मस्तपैकी हे देवघर पण धुवून ठेवलंय बघा आणि काही बकेटी पण मी धुवून ठेवले त्या. आता ही भांडी का धुतलेत माहिती आहे का? कारण ही भरपूर सगळी घाण झाली होती, तर त्याच्यासाठीच ही भांडी मी धुवून ठेवलेत. आणि ही बकेट आणि हे काढलं ना त्यावेळेस मला ही छोटंसं उदबत्ती लावायला पण तिथं भेटलं, तर म्हणलं चला हे पण धुवून घेऊया. देवघर मोठं वापरत असल्यामुळे ना हे छोटं देवघर माझं असंच पडलेलं होतं बघा, तर एवढं भरपूर घाण झालं होतं म्हणून म्हणलं चला ह्याला चकाचक करूया, कारण याची आपल्याला पुढं गरज पडणार आहे. त्याच्यामुळे याला पण मस्तपैकी चकाचक करून घेतलं. आणि आता इथं सुकायला ठेवले, त्याचे याचे पूर्ण पाणी नितळून गेलं ना, तर मग म्हटलं एका ते घालून व्यवस्थित घरात ठेवीन. त्याच्यामुळं म्हटलं इथं सुकायला पालथी घालून ठेवूया. आणि इथं बघा, हे मी झाडं भिंतीवर ठेवली होती ना, त्याच्यामुळं मला वाटत होतं की छोटीच आहे छोटीच आहे. तर आज मी ही झाडं खाली काढली तर एवढी मोठी झाली ती. आणि पानाचा वेल तर ना भरपूर असा पसरलेला होता, तर त्याच्यामुळे त्याचे गुंडाळे करून ठेवले. ह्याच्यावर ना धूळ एवढी बसली होती ना जास्त प्रमाणात, त्याच्यामुळं फ्रेश करून घेतले. तर त्यांना एकदम चकाचक वाटायला लागले आज आणि मलासुद्धा की माझे झाडं एकदम फ्रेश आणि टवटवीत दिसायला लागले ते आज. इथं मी आता भिंतीवर ही झाडं ठेवलेली होती, हे तर तुम्हाला याच्या अगोदर दाखवलंच मी, पण आता ही इथं खाली काढून ठेवलेत, कारण तर भिंतीवर ठेवल्यामुळं मला वाटत होतं की ही झाडं अजून माझी छोटीच आहेत का काय, पण खाली काढून बघितलं तेव्हा मला समजलं की किती मोठं झालं. आणि मनी प्लांटचा वेल तर भरपूर मोठा झाला आहे, त्याच्यामुळं मी असा गुंडाळी करून इथं ठेवला आहे बघा. आता वाजले दुपारचे 3:30 बघा आणि आज आजीबाईंचा उपवास होता, तर त्याच्यासाठीच मी शाबू भिजत घालून ठेवला होता. पण आज ना सकाळी शाबूच नव्हता, मग परत जाऊन दुकानातनं शाबू आणला आणि परत भिजत घातला. त्याच्यामुळं आज आजीबाईला शाबू करण्यासाठी भरपूर उशीर झाला आहे. तर म्हटलं चला अगोदर शाबू करून घेऊया, पण त्याच्या अगोदर मला बघायचं होतं की बटाटा फ्रीजमध्ये आहे का, पण बटाटा तर एक पण फ्रीजमध्ये नव्हतं, कारण कालच ना श्लोकला तुम्ही बघितलंच की आपण पुरी भाजी केली होती, तर त्याच्यामुळं म्हटलं आता फक्त लाल चटणीचा शाबू करूया चला. मग काय आता एवढा वेळ झाला आहे म्हणल्यावर पटकन घेतला की आजीबाईंसाठी लाल भडक शाबू बनवून. आणि शाबू केला आहे आणि मी खाल्ला नाही असं तर कधी होतच नाही, मी पण खाणार होते म्हणून थोडासा जास्तच भिजत घातला होता. चला म्हणलं मस्तपैकी शाबू खाऊन घेऊया.
आता आज काय सकाळपासून नवरोबा जेवले नव्हते बरं का. मग आता जेवले नाहीत म्हणल्यावर काय ग बसतायत वय. आणलं होतं की आज चिकन आणि एवढे सगळे मसाले. मसाल्यांशिवाय तर आमचं चिकन नसतं, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आता म्हणलं पटकन अगोदर फ्रेश होऊया, झाडू मारून घेऊया सगळीकडं आणि तोपर्यंत चिकन आपलं चांगलं वापरतंय. मग पटकन चिकन बनवूया म्हणजे नवरोबा जेवण करतील. आता बाबांना तर मगाशी चिकन आणलंय, म्हणलं आज बनवूया नुसत्या मसाल्यातलं चिकन. आता तुला पण जास्त भूक लागली, तू नाही खाल्लेलं सकाळपासून डबा. तांदूळशाची भाजी दिली होती तर आवडीची भाजी नाही म्हणून डबा आणलाय महागारी. आता चिकन बघून भूक लागली का? म्हणून म्हणलं फक्त मसाल्यातलीच बनवूया.
हो.
झटपटीत रेसिपी. मटन मसाला, मटन पण आणलंय अजून, मटन पण बनवायचंय आणि चिकन पण आणलंय, दोन्ही आणलंय आज. होय मॅडमला आज खेळायला भेटलाय घोडा आणि गॉगल घालून बसली. घालून दाखव. सगळं मसाला टाकले आता. हळद तिखट टाकते. हो आजी राहणार आहे तोपर्यंत कोथिंबीर घेऊन यायचा की जा. काळं तिखट आणि थोडीशी ही टाकली चटणी आंबा.
चटणी.
अद्रक लसूणच्या पेस्टचं तर काय हाल करून आणले तर बघ, त्याच्याकडे बघूनच घाण वाटायला लागली. दोन आहेत का पुढे? फुटली पुढे त्याच्यानंतर काहीच राहिलं नाही.
होती जेवढी पिचकारी खाली गेली.
एकाच मिनिटात तयार होणारी चिकन थाळी. अगोदर चिकन वाफलायला फक्त 5-10 मिनिटं लागते, तर पण भाजीला अजिबात उशीर लागत नाही. फक्त 2 मिनिटात भाजी होती बघा, एकदम सोपी आणि याची टेस्ट पण एकदम भारी असते. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा. छान झाली आहे भाजी, छान झाली आहे.
जवया.
<laughs> बोट कुठली करायची ती बघते अगोदर, मग करते.